नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri ma'am या माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण प्रात्यक्षिक परीक्षेची तयारी करता करता दहावा प्रयोग बघणार आहोत. या प्रयोगामध्ये आपल्याला दोन ग्लास दिलेले आहेत. काय काय कृती दिली आहे बघा. दिलेल्या ब्ली बी ग्लासात खुणेपर्यंत रंगीत पाणी घ्या. हा जो ग्लास आहे तो बी ग्लास आहे. हे एक चंचुपात्र आहे. ए बाटलीला जोडलेली पिशवी सावकाश दोन तळव्यात दाबून त्यातील हवा काढून टाका. ही बाटली ए आहे आणि याला एक पिशवी बांधलेली आहे. ग्लासात ए ही बाटली हळूहळू तळापर्यंत बुडवा. कृती करताना ए या तळ नसलेल्या बाटलीला जोडलेल्या पिशवीचे निरीक्षण करा. निरीक्षणावरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. या प्रयोगाची असेंब्ली तुम्ही घरात तयार करून घेऊ शकता. बघा, एखादी अशी छोटी बाटली असेल तर त्याला प्लास्टिकची बॅग एअरटाईट बांधा रबराने किंवा चिट चिटकवून टाकू शकता. अशा पद्धतीने त्या प्लास्टिकच्या बॅगमधली हवा काढायची आहे आणि ही बाटली आपल्याला अशा एका ग्लासमध्ये पुढे मागे पुढे मागे याच्यात करायची आणि याच्यावरती बेस्ड वेगळी वेगळी निरीक्षण आहेत ती आपल्याला इथे लिहायची आहेत. आता बघा, पहिलं निरीक्षण विचारलंय, ए ही बाटली जस जशी तळाशी नेऊ तसा पिशवीत काय बदल होतो ते लिहा. तर इथे आपण ए ही बाटली जशी जशी तळाशी नेऊ तस तसं काय होतं, पिशवीत हवा भरत चाललेली दिसते, पिशवी फुगायला लागते. या बाटलीमधली हवा या पिशवीमध्ये जाते. निरीक्षण दोन विचारलंय, ए ही बाटली ग्लासात वर आणताना पिशवीत कोणता बदल दिसून येतो ते लिहा. आता खाली जाताना पिशवीत हवा भरली जाते, वर आणताना पिशवीतली हवा निघून येते, बाहेर पडते. तर ए ही बाटली ग्लासात वर आणताना पिशवीतील हवा बाहेर पडताना दिसते. ठीक आहे, इथपर्यंत. पुढे पुढे कृती अशी सांगितली आहे की ए ही बाटली पाण्याबाहेर न काढता एक दोन वेळा खालीवर करून पहा. या कृतीच्या आधारे पुढील विधाने योग्य पर्याय घालून पूर्ण करावं लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, ए बाटली ग्लासात खाली नेताना हवेच्या प्रवाहाची दिशा डॅश अशी असेल. खाली नेताना हवा कुठून कुठे जाईल? ए बाटलीमधनं पिशवीमध्ये जाईल. येते लक्षात? त्यामुळं पहिला पर्याय आपण टिक करणार. दुसरा प्रश्न विचारतोय, ए बाटली ग्लासातनं वर आणताना हवेच्या प्रवाहाची दिशा, पिशवीतनं ए बाटलीत जाईल हवा. सोपं आहे की नाही? नीट वाचा म्हणजे लक्षात येईल. प्रश्न सोपे आहेत, नीट वाचणं खूप आवश्यक.
पुढचा प्रश्न आहे, ए बाटली ग्लासात तळाशी टेकवल्यानंतर ए मधील पाण्याची पातळी व बी ग्लासातील पाण्याची पातळी यामध्ये पुढीलपैकी कोणता संबंध आढळतो? तर ए मधील पाण्याची पातळी जी आहे ती कमी दिसते बी ग्लासातील पाण्याच्या पातळीपेक्षा, ते वर येत नाही पाणी. ठीक आहे, जास्त वर येतच नाही कारण इथे हवा असते खूप. करून बघा तुम्ही, अगदी सोपा प्रयोग आहे. पुढचा प्रश्न आहे, बाटली ग्लासात तळाशी टेकवल्यानंतर ए बाटलीतील हवेचा दाब व बी ग्लासातील पाण्यावरील हवेचा दाब म्हणजेच वातावरणाचा दाब यात पुढीलपैकी कोणता संबंध असेल? तर वातावरणाचा दाब जास्त असेल, सॉरी वातावरणाचा दाब कमी असेल आणि आतमध्ये जास्त दाब असेल, त्यामुळे ए बाटलीतला दाब जास्त बी ग्लासातल्या दाबापेक्षा, ग्लासावरच्या हवेवरच्या दाबापेक्षा. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, फुगवलेल्या फुग्यात असणाऱ्या हवेचा दाब बाहेरच्या हवेच्या दाबापेक्षा कमी असतो की जास्त असतो? तर फुगवलेल्या फुग्याच्या आतमधल्या हवेचा दाब नेहमी जास्त असतो. ती हवा जी असते त्या हवेचे जे रेणू जे कण असतात ते फुग्याच्या आतल्या पृष्ठभागावरती दाब देत असतात. त्याच्यामुळे फुग्याच्या आतमध्ये आपण प्रेशर देऊन, दाब देऊन हवा भरतो की नाही फुग्यामध्ये, त्यामुळे ती तशी आतमधला दाब जास्त असतो. येते लक्षात? तर हे याचं उत्तर झालं. आणि एवढे प्रश्न आपल्याला होते या प्रयोगासाठी जे आपण सगळे सोडवलेले आहेत. पुन्हा सांगते, शांतपणे प्रश्न वाचा, शांतपणे सोडवायचा प्रयत्न करा. चालेल तर मग भेटत राहूया. आता तीन चार दिवस बाकी आहेत परीक्षेला, छान तयारी करा, क्वालिफाय करणार आहात तुम्ही. नेक्स्ट लेवलची तयारी पण आपल्याला करायची आहे. चला मस्त होऊ द्या तयारी, भेटत राहूया. टाटा.